नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय सांगतो. माझं नाव वैभव मोरे, मी कावेरी सीड्स या कंपनीमध्ये जिल्हा प्रतिनिधी काम करत आहे. आज आपण आहोत हिंगणी, तालुका धारूर, जिल्हा बीड या गावामध्ये. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचा आपण परिचय जाणून घेऊया. आपलं पूर्ण नाव हे सांगा.
अण्णासाहेब विठ्ठलराव गवळी, राहणार हिंगणी बुद्रुक. मी कावेरी सीडचं बियाणं लागवड चांगल्या पद्धतीने, म्हणजे वाढ, बोंड किंवा त्याची म्हणजे रोगा रोगप्रतिकारशक्ती जरा कमीच आहे आणि चांगले सीड आहे हे, एकदम नंबर एक आहे उत्पन्नादायक.
तर शेतकरी बंधूंनो, यांनी आपलं के सी एच छत्तीस हे नवीन वाण लावलेलं आहे. तर के सी एच छत्तीस बद्दल सांगायचं झालं तर सर्वप्रथम आपलं जर्मिनेशन कसं राहील आपल्याला?
चांगलं आहे एकदम बऱ्यापैकी.
एकदम चांगलं.
हां.
म्हणजे आपल्या टोटल कापूस किती बॅग आहे?
तुमच्या आठ बॅग आहेत आपल्या सगळ्या.
बरं, त्यामध्ये तुम्हाला इतर वाहनाच्या तुलनेत हा कसा वाटतो?
नाही नाही, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा चांगली ह्याची, म्हणजे बोंड पोचण्यात आणि बोंडाची साईजसुद्धा म्हणजे एकदम मोठी साईज आहे.
बोंड हे पाते फुले. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता कावेरी सीड्सचे के सी एच छत्तीस वाहन आहे. ह्याचं जर्मिनेशन एकदम चांगलं झालेलं आहे. ह्यांचा प्लॉट जर आपण विचार केला किती बाय किती आहे?
हे चार बाय तीन आहे.
चार बाय तीन अंतरावर आहे.
हं.
दोन बॅग एका ठिकाणी टाकलेल्या आहेत.
हं, हं.
तर सर्वप्रथम याचा आपण बघू द्या बोंड साईज.
हं.
बोंड साईज बघू शकता आपण, एकदम मोठी पाच पाकळ्याची बोंड साईज आहे, टप्पू बोंड आहे आणि भरपूर असे बोंड लागतात. तुम्ही बघू शकता ही फळफांदी असं एकदम एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, सध्या बारा बारा पात्यापर्यंत हे रेडी आहे. तर तुम्ही दुसरी झाड बघू शकता, एकदम एक्सलंट असं प्रोडक्ट आहे. भरपूर असे बोंडे लागतात, हे बघू शकता. हे बघा फळफांद्या कशा जबरदस्त अशा फळफांद्या लागलेल्या आहेत. फळफांदी असून बोंडातील अंतर सुद्धा एकदम जवळजवळ असं बोंड आहे आणि एकदम मोठं बोंड आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे वाहन बागायती ते निमबागायतीसाठी आपण शेतकऱ्याला रिकमेंड करतो. ह्या वाहनात सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर जर्मिनेशन याचं एकदम चांगलं आहे. दुसरी गोष्ट, रोगाला कमी पळी कमी बळी पडणारा हा वाहन आहे आणि बोंड साईज मोठी, बोंड साईज मोठी असल्यामुळे निश्चितच ह्याचा आवरेज सुद्धा आपल्याला चांगली आहे. एका ह्याच्यात जर झालं सत्तर ते ऐंशी टक्के बोंड हे पाच पाकळ्याचे, एकदम मोठं बोंड आहे, म्हणजे व्याचा सुद्धा अत्यंत सोपं जाणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी येणाऱ्या हंगामामध्ये कावेरी कंपनीचं के सी एच छत्तीस हे वाण लावं आणि आपलं उत्पादन वाढवं, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.